नमस्कार, मी केरन मार्गदर्शक विलास रायते-पाटील. आपण आज वांगी या गावी आलो आहे. इथले आमच्या या शेतकरी मित्रांनी आपले केरनचं मार्गदर्शन त्यांच्या वांग्याच्या प्लॉटसाठी घेतले. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना या वांग्याच्या प्लॉटमध्ये केरनचं मार्गदर्शन घेतल्यानंतर काय अनुभव आला. सर नमस्कार, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव सचिन माणिक मोहिते. मी वांगी या गावचा रहिवासी आहे.
आवाज मोठा. हां.
या ठिकाणी मी सुरुवातीलाच ज्यावेळी रोपं लावली त्याच वेळी केरन टेक्नॉलॉजीचं बॉस हे औषध वापर केला. त्यानंतर त्याची फवारणी केली. फवारणी केल्यानंतर ज्याची जी ग्रोथ होती ते पहिल्या प्लॉटपेक्षा जोरात आली, त्याला फुटवा चांगला झाला. नंतर ज्यावेळी ते फुलकळीत आलं त्यावेळी मी बॉबचा वापर केला. बॉबचा वापर केल्यानंतर फुलकळी सेटिंग, फुल सेटिंग, फळ सेटिंग चांगलं झालं आणि त्याची शायनिंग जी आहे ती चकाकी जो चांगली बऱ्यापैकी.
तुम्ही याच्या अगोदर पण वांग्याचा प्लॉट केला होता, त्यावेळच्या तुमच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आणि यावेळची केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतरच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय का?
केला. 100% बदल झाला.
100% बदल झालेला आहे पूर्वीपेक्षा.
पूर्वीपेक्षा 4 पटीने म्हणलं तर काय
हां, पूर्वीपेक्षा 4 पटीने चांगला बदल झालेला आहे.
झालं.
बरं, तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पूर्वीच्या प्लॉटपेक्षा फळाची शायनिंग, फळाची ग्रोथ किंवा झाडांची ग्रोथ, पानाची ग्रोथ कशी वाटते?
चांगली वाटते.
चांगली वाटते. पूर्वीपेक्षा तुमची ग्रोथ चांगली आहे.
पूर्वीपेक्षा चांगली आहे.
बरं, तुम्ही या पूर्वी जो वांग्याचा प्लॉट केला होता त्यावेळेचा तुमचा माल किती निघत होता आणि हे टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर मालामध्ये काय तुम्हाला उत्पन्नात काय बदल वाढ झाला का?
उत्पन्नात चांगलाच बदल झाला.
आतापर्यंत आपलं किती उत्पन्न या प्लॉटमध्ये निघालेलं आहे?
आतापर्यंत गेल्या 2 प्लॉट परत 2 वेळा माल घालवला आम्ही, त्यावेळी 400 किलोच्या दरम्यान गेलाय. आजचा एक 200 ते 300 किलो निघेल. 700 किलो तिसऱ्या तोडीत.
हा, म्हणजे आजचा तिसरा तोडा आहे, त्याच्यामध्ये आता एकूण 300 किलो माल आजच्या तोड्याला निघेल.
हो निघेल. पूर्वीचा एक 400.
एकूण तुमचा 600 ते 700 किलो माल आतापर्यंत 3 तोड्यात निघालेला आहे.
हो निघेल.
किती क्षेत्र आहे हे आपलं आता?
25 गुंठ.
25 गुंठ आपलं क्षेत्र आहे आता.
हो
मग ठीक आहे. एकंदरीत तुम्ही हे केरनचं टेक्नॉलॉजी वापरल्या, हे केरनचं मार्गदर्शन घेतलं, याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
आहे.
समाधानी आहे. हे केरनच्या टेक्नॉलॉजीबद्दल तुम्ही इतर शेतकरी बंधूंना काय सल्ला द्याल?
त्यांना एकदाच सांगेन की तुम्ही एक वेळ आयुष्य वापरून बघा. वापरून तर रिझल्ट आल्यानंतर काय.
हां, तुम्ही एक वेळ वापरून बघा आणि स्वतः अनुभव घ्या.
एक वेळ अवश्य वापरलं पाहिजे. स्वतः अनुभव घेतल्यानंतर.
ठीक आहे, धन्यवाद सर. तुम्ही केरन टेक्नॉलॉजीबद्दल जो आपला अनुभव सांगितला आणि आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल केरन प्रायव्हेट लिमिटेड करून मी आपला आभार आहे.